जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. भाजीपाला, टरबूज लागवडीचे क्षेत्र वाढले, मधमाशांच्या अभावाने उत्पादन अडचणीत. सिल्लोड तालुक्यात पाणी बचतीसाठी मल्चिंग पेपरच्या वापरावर भर. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत सातबारा आधाराला करा लिंक, शेतकऱ्यांना विभागाचे आवाहन. फार्मर आयडी बनवला नाही तर पीक विमा, पीक कर्ज, पीएम किसान व विविध पीक अनुदान याचा लाभ मिळणार नाही, म्हणून फार्मर आयडी बनवणे गरजेचे आहे. मुलांसाठी सरकारचा गोडवा आटला, सरकारचे शाळांना आदेश. शालेय पोषण आहारात मुलांना खीर द्या, पण साखर लोकांकडून मागून आणा. लातूर रोडचा एकशे चौतीस किलोमीटर रेल्वे मार्ग मंजुरीनंतरही येईना रुळावर, मार्किंग करण्यासाठी केवळ एक महिना शिल्लक. नवा हरभरा बाजारात सरासरी साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटल मिळतोय भाव. सोयाबीनला तीन हजार नऊशे रुपयांचा भाव. आठवड्याभरात आवक वाढण्याची शक्यता. दोन वर्षात पंधराशे विहिरी खोदल्या, रब्बीत सात हजार हेक्टरने वाढ. रोजगार हमी योजना सिल्लोड तालुक्यात शेतकऱ्यांसाठी वरदान, एका विहिरीसाठी चार लाखांचे अनुदान. महसूलवाढीचे आव्हान, मुंबई महापालिकेचा चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटींचा अर्थसंकल्प सादर. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांपेक्षा लाडका भाऊ मोठा, एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. महाराष्ट्राचे तिसरे स्थान कायम, जलतरणात सहा पदके, पूजा दानोळेचे तिसरे पदक. ग्रामीण भागात सोळा लाख एक्क्याऐंशी हजार घरकुलांना मंजुरी, मुख्यमंत्र्यांनी घेतला फ्लॅगशिप योजनांचा आढावा. गुजरातमध्येही समान नागरी कायदा, निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. मृतांच्या आकड्यावर गोंधळ, महाकुंभातील चेंगराचेंगरीत झालेल्या मृतांची यादी जाहीर करण्यावरून विरोधकांचा सभात्याग. अखेर गजानन ॲग्रोच्या मालकासह चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल, प्रीमिक्स खिचडीच्या मालाची खाजगी लेबल लावून बाजारात विक्री. थकबाकी वाढली, शासकीय कार्यालयांकडे दोनशे एकाहत्तर पॉईंट छत्तीस कोटींची थकबाकी, सरकारी कार्यालयांच्या थकबाकीचे काय?
मंत्री धनंजय मुंडेंचा दोनशे अठ्ठेचाळीस कोटींचा घोटाळा, अंजली दमानिया यांचा घणाघाती आरोप, राजीनाम्याची केली मागणी. पाच वर्षांत आठ लाख घरे बांधणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सूतोवाच. कोकण विभागातील म्हाडाची लॉटरी निघाली. अवैध प्रवासी भारताकडे रवाना, अमेरिकी लष्कराचे विमान भारताच्या दिशेने झेपावले. राष्ट्रीयत्व सिद्ध झाले तरच प्रवेश, भारताची भूमिका. टक्कल पडण्याचे धक्कादायक कारण सेलेनियमचे प्रमाण वाढले, झिंकचे कमी झाले, म्हणून केस गळू लागले. जमिनीतील पाणी वापरणे बंद करावे लागेल. विदर्भातील बाजारात तुरीचा दर सहा हजार आठशे ते सात हजार चारशे एकवीस रुपयांवर. दर हमीभावाच्या खालीच, नव्या तुरीची आवक वाढली. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.